बाबूराव कामत. शिवाजी पार्कची गर्दी. त्या गर्दीच्या माना वर वर आकाशामध्ये गॅसच्या फुग्याला झुपक्याला एक थर्मोकोलची पाटी लटकलेली. त्यावर लिहिलेलं, Baburao Kamat and Fils, estate agents, घर, फ्लॅट, बंगला, ऑफिस, गॅरेज, प्लॉट यासाठी भेटा. पिंपळाच्या झाडाखाली. वेळ संध्याकाळी साडेसहा ते नऊ. या मजकुरामधील विरोधाभास ढळढळीत होता. स्वतः इस्टेट एजंटचं काम करणारा बाबूराव कामत स्वतःच्या जागेत नव्हे तर फुटपाथवर पिंपळाच्या झाडाखाली ऑफिस थाटून म्हणजेच एक फोल्डिंगची खुर्ची टाकून बसलेला असे. या गोष्टीला झाली तीस वर्ष, पण अजूनही अनेक इस्टेट एजंट फुटपाथवरच धंदा करीत असतात आणि तेही खरं आहे. आम्हाला बाबूराव भेटले ते मात्र शीतलादेवीच्या भागात त्यांच्या स्वतःच्या ऑफिसमध्ये, जे एका तेली मोहम्मदभाईच्या गॅरेजमध्ये थाटलेलं होतं. अर्ध ऑफिस त्यांचं आणि उरलेलं अर्ध आम्ही भाड्याने घेणार होतो. बाबूरावांना भेटायला म्हणून आम्ही दुपारी गेलो तर आराम खुर्चीवर तोंडावर नॅपकिन टाकून एक व्यक्ती झोपली होती आणि त्याच आराम खुर्चीखाली तशीच मुळकटी करून एक तपकिरी कुत्रही झोपलं होतं. बाबूराव कामत असं जरा मोठ्याने प्रश्नार्थक आवाजात विचारताच चार डोळे उघडले. दोन बाबूरावांचे, दोन कुत्र्याचे. चारी डोळे अगदी सारखे.
Sample complete. Ready to continue?